नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुराण कथा या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वैकुंठ म्हणजे काय किंवा वैकुंठ धाम म्हणजे काय किंवा वैकुंठाला जाणे म्हणजे नेमकं काय. तर आपण या व्हिडिओमध्ये याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. तुम्हाला या सर्व माझ्या व्हिडिओतून सर्व देवदेवतांची, संतांची माहिती मिळणार आहे, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. वैकुंठ किंवा वैकुंठ धाम म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. वैकुंठ लोक, विष्णू लोक, परमपदम, नित्य विभूती किंवा वैकुंठ सागर श्री लक्ष्मीनारायणाचे वास्तविक निवासस्थान आहे. सुखदायक दिव्य नैसर्गिक स्वर्गासारखे निवासस्थान आहे. सर्वोत्तम निवासस्थान मानले जाते. ज्या स्वर्गीय जगामध्ये पालनकर्ता श्री विष्णू क्षीर महासागर शेषनागावर लक्ष्मीसह निवास करतात. शांती, प्रेम, पुण्य, शुद्धता, संयम, दान, परिश्रम, धैर्य, दया आणि नम्रता व आनंदाचे स्थान आहे. पुण्याद्वारे माणसाला पुण्याद्वारे माणसाला या जगात स्थान मिळते. जो येथे पोचतो तो गर्भात परत येणार नाही, कारण त्याला तारण प्राप्त झाले आहे. अध्यात्माच्या दृष्टीने वैकुंठ लोक मन वा चेतनाचे स्थान आहे. मोक्ष पुण्य करणारे लोक वैकुंठातच राहतात. एक शाश्वत दैवीय अविनाशी प्रकाशमान जग आहे. सर्व काही फळझाड, फुल, प्राणी, पक्षी, गाय, जलचर, समुद्र अनंत आहे. रामानुजांच्या मते परमपदम किंवा नित्य विभूती हे एक चिरंतन स्वर्गीय क्षेत्र आहे आणि ईश्वरीय अविनाशी जग आहे, जे देवाचे निवासस्थान आहे. ते सर्व जगांपेक्षा उच्च स्थान आहे आणि त्या पलीकडे काहीही नाही. जय विजय हे विष्णूंच्या निवासस्थानाचा प्रवेशद्वाराचे संरक्षक द्वारपाल आहे. वैकुंठ या शब्दाचा अर्थ जहा कुंठा न हो, दुःख, निराशा, आळस, दारिद्र्य नाहीत. त्याचप्रमाणे बघा, देवी लक्ष्मी प्रभूच्या विष्णूच्या कमल शरणाजवळ प्रेमळ सेवा करत असते. वैकुंठ लोक संबंधित धार्मिक, आध्यात्मिक आणि व्यवहारिक पैलूंबद्दल सांगणार आहोत. धार्मिक दृष्टिकोन साध्या शब्दात सांगायचे झाले तर वैकुंठ धाम हे विष्णूचे निवासस्थान आहे. जसे कैलासवरील महादेव आणि ब्रह्मदेव ब्रह्मलोकामध्ये राहतात, विष्णूचे निवासस्थान असलेले वैकुंठ अत्यंत दिव्य आहे. वैकुंठ धाम जागरूक अध्यात्म प्रकाशमय आहे. याची अनेक नावे आहेत. साकेत, गोलोका, परमधाम, परमस्थान, परमपद, परमवायम, सनातन, आकाश, सत्वपद, ब्रह्मपूर. धार्मिक विश्वास असा आहे की पृथ्वीवरील सर्वात मोठे आनंद म्हणजे वैकुंठातील सर्वात कमी आनंद होय.
यातून आपण वैकुंठ धामचे सर्वात मोठे आनंद कोणते असेल याचा विचार करू शकतो. अशा प्रकारे वैकुंठ हे परम आनंदाचे माहेरघर आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की संत तुकाराम महाराज असेच वैकुंठाला गेलेले आहेत. चला तर मग या व्हिडिओतून आपण नेमकं वैकुंठ म्हणजे काय किंवा वैकुंठाला जाणे म्हणजे काय याची आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण अशाच प्रकारच्या आणखी छान छान देवदत्तांच्या संतांच्या माहिती पुढील व्हिडिओतून पाहणार आहोत. तर तोपर्यंत धन्यवाद.